नमस्कार मंडळी, आज आपण उपवासाचे कुरकुरीत साबुदाणा थालीपीठ करणार आहोत. साबुदाणा रात्रभरांसाठी भिजवून घेतला. नंतर आता एक बेसिक वाटण तयार करून घेऊया. मिक्सर जारमध्ये चार मिरच्या, अद्रक, कोथिंबीर आणि जिरं टाकून घेतलं. यामधलं काही तुम्ही खात नसाल तर स्किपसुद्धा करू शकता. नंतर एक वाटण तयार करून घेतलं, तेच वाटण या साबुदाण्यावरती टाकून घेतलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी मिरची पावडर कलरसाठी, शेंगदाण्याचा कूट आणि दोन आलू हाताने स्मॅश करून टाकले. एकत्र करून घेतलं आणि गोळा करून घेतला आहे. पॉलिथिन घेऊन त्यावरती तेल लावून घेतलं आणि अशा प्रकारे थालीपीठ छान थापून घेतली आहे. थालीपीठ आता उचलून घेऊया हातावरती आणि तव्याला तेल लावून किंवा तूप लावायचं आणि थालीपीठ टाकून छान खमंग खरपूस दोन्ही साईडला भाजून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडला भाजून घेऊया आणि मस्त कुरकुरीत अशी थालीपीठ रेडी आहे. सविस्तर रेसिपी चॅनलवरती दिली आहे, नक्की पहा. Thank you.